तो गाईज, याला थोडी दिक्कत झाली आम्हाला इथं, कारण ते आम्हाला एका माणसानं सांगितलं की तुम्हाला तिकडून जावं लागेल गाडी घेऊन. <laughs> सो आम्ही तिकडनं तर गेले, बट तिथे रस्ताच नव्हता जायला. सो आता आम्ही गेटमधून निघले. इथं त्या गेटला पण काय म्हणतात त्याला, कुलूप लावलेलं होतं. सो आम्ही खालून घुसले त्याच्या आता आणि इकडे आले. सो माझ्यासोबत भूषण आहे आणि इथून पुढे पण काही लोक आहेत. सो बघा तुम्ही इथे का बघा, हा काय म्हणता, मला काय म्हणतं की मार खाशील म्हणे, बट <laughs> ठीक आहे.
मार खाशील बघ का. नीट बोल. मध्येच म्हणे निंद ये आज निंद आहे.
अरे आता मला कॅमेराला मागे करायचं आहे, कसा करू त्याला? <clears throat> हा कुठे?
खाली आहे ना गोल फिरवायचं.
अरे यार, याच्या मोबाईलला ऑप्शन नाही आहे.
पास करून दिला.
ते मला तुम्हाला दाखवायचं होतं की फ्रंट साईडने बॅक साईडने कसं असतं. So our last step today, this is the Ramdhara temple. We saw it. आम्ही तो बघितला आणि छान वाटला आम्हाला बघितला तेव्हा. सो आता आम्ही मी तुम्हाला दाखवू शकतो नाही ते मंदिर, कारण तिथे परवानगी होती, बट आम्ही काढला नाही तिथले फोटो.
हमको बस
तर मंदिर बऱ्यापैकी सुंदर आहे आणि पाण्यामध्ये आहे. सो आता आम्ही जस्ट इथं बघतोय, एक्सप्लोर करतोय की बघा इथले लोक खूप सारी ती गर्दी आहे इथं.
हाँ बोलो ना. पहला उसको बोले तो
हे बघा
लेट है.
सरक रे भूषण, हा भूषण मध्ये मध्ये करते भाई. सो इथं बघा आपल्याला काही पालन करायचं स्वच्छतेचं, सो ते आपण करतोय. इथं I think पुढे पुढे काहीच नाही आहे, बट
मागे हो का
सो तर ठीक आहे, तुम्ही बघू शकता इथं
बाई? इथून फोटो काढ.
याचा फोटो काढायचा भूषणचा. सो राहा उभा इथं, नाही राहा तू उभा, तुझा फोटो काढतो.
त्याचा.
एक्सक्यूज मी, हा राहा पटकन उभा. सो सो आम्ही इथं आज रामधारा टेम्पलेटला आले होते, तर इथं येऊन खूप छान वाटलं आम्हाला. सो माझ्यासोबत भूषण आहे तिथं, आम्ही सोबत आले होते दोन जणं. सो मागे बघू शकता तुम्ही राम रामधारा टेम्पलेट. सो हे खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन आणि इथं इथलं मॅनेजमेंट पण खूप छान आहे. त्यानंतर इथं हा नॅचरल ब्युटी खूपच छान आहे. मागे इकडे इकडे मागे डोंगर पण आहे त्यासाठी. सो या बाय the way आमचा एक्सपिरियन्स आहे ना तो खूप छान होता इथला. हे बघा, तुम्हाला एकदा मंदिर दाखवतो मी इथं.
या खूप छान मंदिर आहे. या इथं दोन दोन मुलं फोटो काढताय. या या गाईज, जय जवान जय किसान. Thank you.